नमस्कार, मी शुभदा कल्याणी. मी आज तुम्हाला, आज एकादशी आहे, आषाढी एकादशी, आणि उपवासाची बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे तुम्हाला. बटाट्याची भाजी, भाजीसाठी काय काय लागणार हे बघा. तशा तर खूप प्रकारच्या भाज्या आपण बघतो, बनवतात पण. हे बघा, हे बटाटे उकडून चिरून घेतलेले आहेत. ही कोथिंबीर, कढीपत्ता. मी याच्यात मजा म्हणजे ही मजा आहे. हे जे शेंगदाणे आहेत, हे शेंगदाणे रात्री भिजत टाकायचे. दुस उद्या जर का समजा आपल्याला उद्या उपवास आहे तर हे रात्री जसं आपण साबुदाणा भिजत टाकतो तसे हे शेंगदाणे भिजत टाकायचे. आणि शेंगदाणे भिजत टाकल्यानंतर ते सकाळी काय करायचं, थोडेसे उकडून घ्यायचे. हे मी भिजवून आणि हे उकडलेले शेंगदाणे, ते उकडताना थोडंसं मीठ घालायचं त्याच्यात, आणि जास्त नाही उकडायचे, अगदी दोन तीन मिनटं गरम पाण्यात म्हणजे उक उकडले का ते उकळून जातात. आता इथं घेतल्यात हिरव्या मिरच्या, मीठ, कढीपत्ता हे. आणि हे तुम्ही तेल घेऊ शकता किंवा तूप घेऊ शकता. मी हे घरचं तूप घेतलेलं आहे, हे माझं घरचं तूप आहे. तेलात पण चालतं, म्हणजे जर का सूर्यफुलाचं तेल असेल, सोयाबीनचं तेल असेल तर हे ते तेलात पण ही भाजी चालते. तर आज एकादशी आहे आणि एकादशीचं हे मी माझा पहिलाच व्हिडिओ आहे हा. तर Shivswami चॅनल चालू केलेलं आहे मी. त्या Shivswami चॅनलला तुम्ही शेअर करा, बघा, तुम्हाला जर का भाजी करून बघा बटाट्याची भाजी. आता आम्ही तिघच जण आहेत, तर मी हे तिघा जणांची भाजी केलेली आहे, आम्हाला तिघांना पुरल अशी. तर आता हे तूप गरम झालंय, त्या तुपामध्ये जिरं घालायचं थोडं. आता जिरं का घालायचं, उकडलेला जो बटाटा असतो तो उकडलेला बटाटा त्याच्यात वात तयार होतो, म्हणून जिरं घातल्याबरोबर लगेच त्याच्यात मिरची घालायची. आणि मिरची घातल्याबरोबर त्या मिरचीमध्ये मीठ घालायचं थोडंसं. म्हणजे ही जी मिरची आहे ही मिरची आपण जर का एका समजा बटाट्याची फोड हाताने आपल्या दाताखाली आली तर ती तिखट नाही लागत, म्हणजे म्हणून त्याच्यात मीठ घालायचं. आता हा कढीपत्ता, तो कढीपत्ता, मिरची छान अशी ती मिरची अशी मस्त, हे बघा आपण भज्यांना किंवा वडापावला कशी तळली जाते तशी ती तळली गेली का मग त्याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे. ते शेंगदाणे पण छान परतवायचे. शेंगदाणे छान असे परतले, थोडे मोठे शेंगदाणे घ्यायचे, म्हणजे मोठे मोठे नाही, छान शेंगदाणे. आता आपण शेंगदाण्यांमध्ये पण मीठ टाकलेलं आहे, मिरचीत पण फोडणीत मीठ टाकलं, तर मग आपण मीठ लक्षात ठेवायचं का आपल्या शेंगदाण्यांमध्ये पण मीठ आहे, आपल्या आपण मिरचीत पण मीठ टाकलेलं आहे, तर मिठाचं प्रमाण मात्र लक्षात ठेवायचं. आणि मग वरतून आपले बटाटे उकडलेले त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण खाली थोडंसंच टाकलंय. मग वरतून थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे तो बटाटा खातानी आपल्याला अळणी नाही लागत. हे बघा, तो बटाटा खातानी आपल्याला आणि एकदम सोपी आहे, म्हणजे याला काही जास्त वेळ लागत नाही, काही नाही. आपण बाकीचे कामं करता करता बटाटा उकडायला लावतो. एकदम पटकन समजा एखादा आपल्या घरात पाहुणे आले आणि त्यांना करायची, उपास आहे बा, एखाद्या पाहुण्याला उपास आहे, तर बरेच जण पापड खाती नाही, आपण पटकन पापड तळतो, तर त्याच्यापेक्षा त्या पाहुण्याशी गप्पा मारता मारता आपल्याला ही भाजी तयार होते. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर. आता बरेच जण म्हणतात का उपासाला चालत नाही चालत नाही, पण हल्ली कसं आहे, बऱ्याच लोकांना कोणाला शुगर, कोणाला डायबिटीस असते, कोणाला काय, कोणाला वात असतो, त्याच्यामुळं मा मला वात आहे, मग तो असा उकडलेला बटाटा खाल्ला का त्रास होतो. तर मग जिरे जिऱ्याने तो वात कमी होतो, बटाटा भाजत नाही, आणि कोथिंबीरीने पण, कारण कोथिंबीर ही थंड असते. आता गॅस बघा, गॅस कमीच ठेवायचा, फास्ट गॅस करायचाच नाही शेवटपर्यंत. आता बघा तुम्ही कलर आणि टेस्ट म्हणजे एकदम भारी टेस्ट येते. ही रेसिपी ही भाजी माझ्या हातची खूप जणांना आवडली होती आणि सगळ्यांनी तू कशी करते, तू कशी करते, मी तोंडी सगळ्यांना सांगितलं होतं, पण सगळेजण म्हणले का तुझ्या हातची चव किंवा ती टेस्ट आम्हाला आली नाही. कारण तोंडाने सांगून आणि प्रत्यक्ष म्हणजे दाखवणं रेसिपी तो खूप फरक असतो. आता ही भाजी झा याच्यावर म्हणजे झाकण नाही घाल, कारण ब उकडलेला बटाटा असतो, उकडलेले शेंगदाणे असतात. आता बघा मी पुढं तयारी केलेली आहे माझी. माझ्या मुलीला साबुदाणा वडा खूप आवडतो, तर ही साबुदाणा वड्याची तयारी केलेली आहे. आता जर का मला शूट करता आलं तर मी तो पण व्हिडिओ टाकणार आहे. साबुदाणा दळून घ्यायचा थोडासा. हे बघा, म्हणजे आपण जेव्हा टाकतो ना वडा तेलामध्ये तर तो सा साबुदाणा फुटत नाही. नाही तर जर का बिना दळल्याचं मिक्सरला थोडासा भिजवलेला साबुदाणा काढून घ्यायचा, तर ते साबुदाणे उडतात, ओले राहतात ना. आता हे बघा किती तीन एक मिनटं लागले, तीन मिनटामध्ये आपली भाजी तयार झालेली आहे. त्याचा कलर पण तुम्ही बघू शकता, एकदम मस्त. आता मी गॅस बंद करणार आहे. हा गॅस बंद केला, वरतून झाकण घातलं मी, फक्त दुसरी डिश घेऊपर्यंत झाकण घातलेलं आहे त्याच्यावर. हे बघा, आणि ही ही झाली भाजी तयार. हे बघा, ही झाली भाजी तयार. आणि याच्याबरोबर असं काही नाही का चटणीच पाहिजे काही, कारण आपण त्यात सगळं आणि त्यात शेंगदाण्याने इतकी टेस्ट येते त्याला का त्याला चटणीची गरजच पडत नाही खरं म्हणलं तर. इतकी भारी भा भाजी झालेली आहे. तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा माझ्या चॅनलला. माझी ही पहिली रेसिपी आहे. इथून पुढं तुम्हाला रेसिपी जात्यावरच्या ओव्या किंवा अभंग हे सगळे किंवा पारंपरिक ज्याला म्हणतो आपण गीत, पारंपरिक गीत का तुम्ही कुठंतरी एखाद्या ठिकाणी तो शब्द ऐकला असेल असं तुम्हाला रेसिपी पण या चॅनलवर बघायला मिळणार आणि म्हणजे खायला पण मिळणार आणि गायला पण मिळणार. ह्या चॅनलवर, माझ्या चॅनलवर तुम्हाला खायला पण मिळणार आणि गायला पण मिळणार, पण <laughs> ते तुम्हाला करून खावं लागेल. नमस्कार.